अतुलनीय कार्याबद्दल गिरगाव पत्रकार संघाकडून उल्लेखनीय कार्याबद्दल गुणगौरव सोहळा व दर्पण पुरस्कार देऊन 2025ने सन्मानित करण्यात आले. हिंगोली जिल्ह्यातील वसमत तालुक्यातील गिरगाव येथील पत्रकार संघाच्या वतीने 11 मे रोजी रविवारी सायंकाळी 7 वाजता गुरुपतया मठ संस्थान, गिरगाव या ठिकाणी दर्पण पुरस्कार सोहळा 2025 या पुरस्कार वितरण सोहळ्याचे आयोजन करण्यात आले होते. मागील वर्षापासून गिरगाव पत्रकार संघाच्या विद्यमाने उल्लेखनीय विविध क्षेत्रात उल्लेखनीय कार्य करणाऱ्या व्यक्तींना गिरगाव पत्रकार संघाकडून दर्पण पुरस्कार देऊन गौरवण्यात आले. यामध्ये वैद्यकीय क्षेत्रातील दर्पण पुरस्कार हा माननीय श्री डॉक्टर शशांक कदम सर यांना देण्यात आला. तर गिरगाव भूषण दर्पण पुरस्कार गिरगावसारख्या ग्रामीण भागातून नांदेडसारख्या मोठ्या शहरात जाऊन कापड उद्योग क्षेत्रात गिरगावचे नाव लौकिक करणारे माननीय श्री केशवरावजी माळेवार यांना देण्यात आला. तर कृषी क्षेत्रातील दर्पण पुरस्कार हा आधुनिक तंत्रज्ञानाचा वापर करून प्रगतशील शेती करणारे माननीय श्री अरुण पाटील नादरे यांना देण्यात आला. त्याचबरोबर आत्महत्याग्रस्त, अनाथ, निराधार मुलांचे संगोपन करणाऱ्या अनाथांची माई माननीय श्रीमती मीराताई कदम यांना दर्पण पुरस्कार महिला हा सन्मान पुरस्कार देऊन गौरवण्यात आले. वैद्यकीय क्षेत्रात काम करत असताना समाजासाठी आपलं काहीतरी देणं लागतं म्हणून समाजसेवा करणारे डॉक्टर गजानन कऱ्हाळे यांना सामाजिक क्षेत्रातील दर्पण पुरस्कार देऊन सन्मानित करण्यात आले. शिक्षण क्षेत्रात उल्लेखनीय कार्याबद्दल महिला शिक्षिका माननीय श्रीमती कल्पना आलमले यांना शैक्षणिक क्षेत्रातील दर्पण पुरस्कार उपस्थित मान्यवरांच्या हस्ते प्रदान करून सन्मानित करण्यात आले. पुरस्कार प्राप्त अनाथांची माय मीराताई गणगे कदम यांनी आभार व्यक्त करताना गिरगाव पत्रकार संघाच्या उल्लेखनीय कार्याबद्दल संघाचे तोंड भरून कौतुक केले गेले. गिरगाव पत्रकार संघाने या कार्यक्रमाचे आयोजन करून ज्या व्यक्तींना पुरस्कार देऊन गौरवण्यात आले आहे, त्यांना या पुरस्कारामुळे येणाऱ्या काळात नक्कीच ऊर्जा मिळेल, असे देखील यावेळी सांगितले. प्रथमतः प्रतिष्ठित नागरिक व आलेल्या सन्मानित मान्यवरांच्या हस्ते दीपप्रज्वलन करून बाळशास्त्री यांच्या प्रतिमेस पुष्पहार अर्पण करून त्यांना अभिवादन करण्यात आले. तर यावेळी या कार्यक्रमाचे अध्यक्ष म्हणून माननीय शंकरराव कऱ्हाळे, तर उद्घाटक म्हणून माननीय विलासराव नादरे हे होते आणि प्रमुख पाहुणे म्हणून माननीय श्री तानाजी भोसले, डॉक्टर वैद्यनाथ सूर्यवंशी, डॉक्टर रविकुमार करवंदे, देविदास पाटील कऱ्हाळे, खंडोजी अण्णा माळवटकर, मदनराव नादरे, गंगाधर अण्णा नादरे, विलासराव रायवाडे, पोलीस पाटील गंगाधर शिवणकर, नारायण कऱ्हाळे, संदीप रणखांब, संतोष नादरे, ज्ञानेश्वर डोके, ग्रामपंचायत सदस्य निर्मलाताई नादरे, रमेश दाळपुसे. तर यावेळी प्राथमिक आरोग्य केंद्रातील सर्व कर्मचारी, महिला बचत गटातील CRP, anganwadi सेविका, त्याचबरोबर आशा वर्कर व गावातील प्रतिष्ठित नागरिक, अधिकारी, पदाधिकारी, कर्मचारी वर्ग यांची देखील मोठ्या संख्येने उपस्थिती लाभली होती. तर यावेळी आलेल्या सर्व मान्यवरांचे पत्रकार संघाकडून पुष्पगुच्छ देऊन स्वागत करण्यात आले. तर हा कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी पत्रकार संघाचे माननीय अध्यक्ष प्रभाकर बारसे, उपाध्यक्ष शेख जावेद भाई, सचिव बालाजी कऱ्हाळे, तर सदस्य प्रमोद नादरे, अध्यक्ष सॉरी रिटेक उद्धव देशमुख, शंकर राऊत, रवी कुंटे यांनी घेतले.
तसेच या पुरस्कारप्राप्त व्यक्तींच्या कार्याचा आढावा प्रमोद नादरे यांनी मांडला. तसेच कार्यक्रमाचे सूत्रसंचलन शंकर राऊत तर आभार प्रदर्शन प्रभाकर बारसे यांनी यावेळी केले. सक्षम लोकशाही न्यूज नेटवर्कसाठी विभागीय प्रतिनिधी रवी कुंटे, ब्युरो रिपोर्ट, गिरगाव, हिंगोली.
स्टाफ आणि प्रत्येक विद्यार्थ्यांचा हा सन्मान आहे. आणि या सत्कारापेक्षाही मला तुमच्याकडून आणखी जास्त अपेक्षा आहे की जसा माझा सन्मान केला, माझ्याबद्दल तुम्हाला काही तळमळ वाटली, त्याबद्दल तुम्ही माझी निवड केला, तर माझ्या जिल्हा परिषद शाळेला वाचवण्यासाठी प्रत्येकाने विद्यार्थी आमच्या शाळेची पटसंख्या वाढवावी, ही जर सर्वांनी मदत केली तर तोच सर्वात मोठा सत्कार आमचा राहील असं मला वाटतं. धन्यवाद.
गिरगावसारख्या गावाला त्यांनी कृषी क्षेत्रामध्ये वेगळी
कल्पना
जीवांच्या आकांताने प्रयत्न करून त्यांना शिकवलेले, त्यांना शिक्षणाची गोडी लागावी म्हणून स्वतःच्या खिशातील खर्च करून विद्यार्थ्यांना त्या मदत करतात. त्यांच्या याच कार्याची दखल म्हणून गिरगाव पत्रकार संघाच्या वतीनं आम्ही त्यांना या ठिकाणी आदर्श शिक्षिका म्हणून सन्मानित करीत आहोत. त्यांना विनंती आहे, कृपया आपण हा पुरस्कार मान्यवरांच्या हस्ते स्वीकारावा.
गावातील आणल्या आहे. डॉक्टर गजानन कराळे पाटील यांना दिलेला समाजरत्न पुरस्कार त्यांचे बंधू देवदास पाटील कराळे तसेच त्यांचे दुसरे बंधू रवी पाटील कराळे.
यांना हा पुरस्कार मान्यवरांच्या सुमनहस्ते प्रदान होत आहे.
डॉक्टर गजानन कराळे, अगदी तरुण वयातील एक उमद व्यक्तिमत्व, ज्यांनी आपल्या छोट्याशा प्रयत्नामध्ये गिरगावमधील तसेच परिसरामधील अनेक
प्राथमिक आरोग्य केंद्राच्या सिस्टर शेटवाळ मॅडम, शिल्पाताई जाधव, जाधवताई यांना सुद्धा विनंती आहे की आपण मंचाकडे यायचं आहे.
इच्छाशक्तीच्या जोरावर माणूस यशस्वी शिखर गाठतो हे मीराताईच्या कार्यातून त्यांनी सिद्ध करून दाखवलं. दिव्यांग जरी असले तरी त्यांनी एक आदर्श निर्माण केलेला आहे. गेल्या 5 वर्षापासून केवळ 5 अनाथ मुलांची माया झालेली दिसलेल्या मीराताई आज 71 मुलांच्या आई झालेल्या आहेत. त्यांनी अनेक अनाथ मुलांना आश्रय देऊन योग्य मार्गावर शिक्षण दिलं, त्यांचं संगोपन केलं. अशा आमच्या जिल्ह्यातल्या असल्यामुळं खरंच आज अभिमानाची गोष्ट आहे. त्यांनी आम्हाला एका शब्दावर.